अकोला लोकसभेत भाजपाला घरातच आहेर मिळालाय. संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांना भाजपाने उमेदवारी दिल्याने काहीसा नाराजीचा सूर भाजपमध्ये पाहायला मिळत होता. मात्र आज ही नाराजी खुल्यारीत्या समोर आली आहे. भाजपाचे बाळापूरचे माजी आमदार नारायण गव्हाणकर यांनी घराणेशाहीला विरोध करत आपली नाराजी व्यक्त केली आहे. आज चार एप्रिल रोजी गव्हाणकर यांच्यासह भाजपा कार्यकर्ते प्रमोद पोहरे यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज सादर केला आहे. त्यामुळे निश्चितच भाजपाचे यांच्या मतावर
गव्हाणकर साहेब, अ, उमेदवारी अर्ज दाखल केला, नेमकं काय अ, प्रतिक्रिया आणि पक्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की मी तिकीट मागितलं होतं. मी पन्नास वर्षाचा कार्य कार्यकाल सत्याहत्तर सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. मी स्वतःला नेता कधीच मानत नाही. सर्व कार्यकर्ते या पार्टीला मोठं करण्याचं काम कालखंडात त्यावेळेस केलं. मी सर्वांचे नावं सांगणार नाही, पण मला असं वाटते की माझ्यावर अन्याय झाला. एखाद्या अधिक दुसऱ्या कोण्या कार्य जर तिकीट दिलं गेलं असतं तर मी काही फॉर्म भरला नसता, पण अत्यंत नवख्या उमेदवाराला फक्त खासदार साहेबांचे सुपुत्र आहेत एवढाच त्यांच्या पाठीमागं एक विषय आहे. अ, अशा अत्यंत म्हणजे जे ग्रामपंचायत सुद्धा लढले नाहीत अशाला तिकीट देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं, म्हणून माझ्यावर अन्याय झाला असं मला वाटते, म्हणून मी या ठिकाणी अर्ज दाखल केला.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपला नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी भव्य रॅलीचे आयोजन केले होते. हजारोच्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते प्रकाश आंबेडकर यांचा नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी सहभागी झाले होते. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा नामांकन अर्ज दाखल करताना आपले शक्ती प्रदर्शन केले. दरम्यान ॲडव्होकेट आंबेडकर यांनी भाजपावर टीका करीत असताना म्हणाले की, जे घराणेशाहीचा विरोध करीत आहेत त्यांनीच बारा ठिकाणावरून घराणेशाहीमधीलच उमेदवार दिले आहेत. काँग्रेस आपल्याला पाठिंबा देईल का यावर त्यांना कोणतीही माहिती अजूनपर्यंत मिळाली नाही, असेही ते यावेळी म्हणाले.
पाच वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचं नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे.
बाळासाहेब, विजयाची किती साखर आहे?
आता ते तुम्ही लोकांना सांगायचे, मी थोडी सांगायचे.
बाळासाहेब, अमरावतीच्या उमेदवाराबद्दल काय निर्णय झाला का?
ते मी माझ्याच बद्दल सांगू शकतो, आज दुसऱ्याच कुठल्या उमेदवाराबद्दल सांगू शकत नाही.
आनंदराज आंबेडकरांनी पाठिंबा दिला तुम्हाला?
मला काहीच माहित नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारा सगळ्या बातम्या घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
तुमच्याकडून पाठिंबा द्यायला विलंब झाला असे म्हटलं त्यांनी.
Thank you.
Balasaheb, एक
बाळासाहेब, पाच पाच टर्म, चार टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळा का नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे. Thank you.
Balasaheb Balasaheb एक शेवटचा प्रश्न आहे. परिवार परिवारवादाविरोधात नरेंद्र मोदी वारंवार बोलतात आणि अकोल्यात परिवारवादातलाच उमेदवार त्यांनी
ते नुस महाराष्ट्रामध्ये नुसता एकाच ठिकाणी नाही, माझ्या माहितीप्रमाणे बारा ठिकाणी असणारा परिवार परिवारवाद हा बीजेपीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळूहळू बीजेपी सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते.
बाळासाहेब, आज
त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
नाना पटोले हे प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी सकारात्मक असल्याचं पटोले यांच्या वक्तव्यावरून पुढे आलं आहे. मतांचे विभाजन न होण्यासाठी आपण वंचिताला मैत्रीचा हात पुढे केला आहे, हे आपण जाहीरपणे सांगितले आहे. वंचिताला अकोल्याच्या जागेसाठी आपण खुले आव्हान दिले असून त्यांनी फक्त आपल्याला निदान दोन जागेचा प्रस्ताव सांगावा, त्यासाठी आपली तयारी असून अकोल्यात नाना पटोले यांनी पुन्हा काँग्रेसचा हात पुढे केला आहे. वंचितने अकोल्यात अर्ज दाखल केला असून कुठून माघार घ्यावी हे ॲडव्होकेट आंबेडकरांनी स्पष्ट करावे, असेही यावेळी पटोले म्हणाले. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांचा नामांकन अर्ज सादर करण्यासाठी आज अकोला येथे असताना ते बोलत होते.
कुठलीही चर्चा झालेली नाही. काल पण मी बसलो, पण मी आज अकोल्यात येऊन मी प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे आमच्या जागेवर आम्ही निर्णय करू आणि मी आज प्रस्ताव दिलेला आहे. त्याच्यामुळे आजचा प्रस्ताव आपण जाहीरपणे ऐकलेला आहे.
काँग्रेस वंचितने अनेक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे.
आम्ही त्यांना संधी दिलेली आहे. अनेक ठिकाणी काय, अनेक ठिकाणी कुठं ते नागपूरचं काय दिलेलं आहे ते वेळ मी सांगितलं, माझ्याजवळ सगळी बारूद आहे, योग्य वेळ मांडू. पण आजही आम्ही आमची संधी तुम्हाला दिलेली आहे आणि आम्ही आव्हान केलेलं आहे, अकोल्यात येऊन आव्हान केलेलं आहे आणि मी अजूनही दोस्तीचा हात पुढे ठेवलेला आहे, हे मी जाहीरपणे सांगितलं.
आज तुम्ही भूमिका मांडलेली आहे आणि जर त्यांनी अकोल्यासाठी जागा मागितली,
बारूद कधी
मी काय करायचा मार्ग माझ्याजवळ आहे, मी निर्णय घेणार. मी सांगितलं, ते म्हणले ना मला कालपर्यंत अधिकार नाही आहेत. मी अधिकार कसे आहेत मी सांगतो ना. मी त्यांना सांगितलं, मी दिलं ना खुलं आव्हान, त्यांनी सांगावं त्यांची तयारी. मतविभाजन होऊ नये ही काळजी आम्ही घेतो आहे. आम्हाला स्वातंत्र्य हे काँग्रेसने मिळवून दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना संविधानिक व्यवस्थे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे. ते संविधान वाचवणं आणि लोकशाही वाचवणं हे काँग्रेसची जबाबदारी आहे. त्यामुळे मी आज अकोल्यात येऊन त्यांना पुन्हा दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. त्यांनी प्रस्ताव द्यावा दोन जागेचा, मी काँग्रेसकडून आमचा तयारी आहे.
अकोल्यातून काँग्रेस माघार घेईल
मी कुठून घ्यायची ते त्यांनी प्रस्ताव द्यावा, त्याच्यानंतर चर्चा करू.
नाही, कारण त्यांनी ऑलरेडी अर्ज भरलेला आहे ना.
मी अरे ऑलरेडी असेल तर त्यांच्या मनात काय आहे ते तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला सांगा.
नानाभाऊ एवढा राग नानाभाऊंचा काय प्रकाश आंबेडकरांना, नाना पटोलेंचा एवढा राग काय त्यांच्या मनात?
माझ्याबद्दलचा राग अजून कळला नाही त्यांना. त्यांना काय करतात ते मला, त्यांचे खालचे लोकंसुद्धा माझ्याबद्दलचं फार अपशब्द बोलतात. मी पण वंचित आहे, त्यांनी माझ्याबद्दलचा राग व्यक्त करावा आणि असं मलाही कळालं नाही अजूनपर्यंत.
तुम्ही मागून लोटू नका रे.
तरीसुद्धा मी माझ्या अपमानापेक्षा मला माझ्या देशाचं संविधान आणि लोकशाही महत्त्वाची आहे, त्यासाठी माझा अपमान मी गिळायला तयार आहो. पण अजूनही दोस्तीचा हात आम्ही पुढे ठेवलेला आहे.
नानाभाऊ एक प्रश्न विचारतो, तुम्ही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.